कल्याणाच्या सोशल स्टडीमध्ये. मित्रांनो, गृहप्रमुख समाज कल्याण आयुक्तालय गट ब ची परीक्षा येत्या पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणारच आहे. त्याच अनुषंगाने मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील अशा एका कायद्याचा अभ्यास करणार आहोत, ते म्हणजे महाराष्ट्र रॅगिंग करण्यास मनाई करणे अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव. मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की संबंधित विषयाची पीपीटी आपल्याला हवी असेल तर विद्यार्थी मित्रांनो, दिलेला टेलिग्राम चॅनल जॉईन करून आपण ही पीपीटी डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलचे नाव आहे house master social welfare. तर मित्रांनो, शैक्षणिक संस्थांमध्ये नवीन विद्यार्थ्यांवर होणारी रॅगिंग ही केवळ एक मजेदार परंपरे इतकीच मर्यादित राहिलेली नाही, तर मित्रांनो, अनेक वेळा ती मानसिक आणि शारीरिक छळाच्या सीमाही ओलांडताना आपल्याला दिसून येते. आणि याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांचे संरक्षण व्हावे आणि त्यांच्या सुरक्षित शिक्षणाच्या हक्काचे रक्षण व्हावे यासाठी हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत या कायद्यामागील उद्देश काय आहे, रॅगिंगची नेमकी व्याख्या काय दिली आहे आणि कोणत्या प्रकारची कृत्ये केल्यास शिक्षेस पात्र ठरतात, तसेच शिक्षेचे स्वरूप सुद्धा काय आहे आणि प्रशासनाची जबाबदारी यामध्ये काय असते. मित्रांनो, गट ब परीक्षेसाठी हा कायदा खूप महत्त्वाचा आहेच, पण समाज कल्याणाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकासाठी तो समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग या कायद्याचा आपण सखोल अभ्यास करूया, ते म्हणजे महाराष्ट्र रॅगिंग करण्यास मनाई करणे अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव. तर मित्रांनो, रॅगिंग ही एक गंभीर समस्या आहेच, जी शैक्षणिक संस्थांमध्ये विशेषतः बहुतांश देशांमध्ये पीडित आहे. मित्रांनो, अनेकदा महाविद्यालयीन जीवनात ओळख करून देण्याच्या नावाखाली वरिष्ठांकडून शारीरिक, मानसिक किंवा भावनिक शोषणाचा समावेश या रॅगिंगमध्ये असतो. रॅगिंग अनेकदा गुंडगिरीच्या रूपामध्ये वाढताना दिसतो, ज्यामुळे पीडितांसाठी विनाशकारी परिणाम सुद्धा होऊ शकतात. मित्रांनो, रॅगिंगला मोठा इतिहास आहे, परंतु त्याचे नकारात्मक परिणाम जे आहे ते अलीकडच्या वर्षातच मोठ्या प्रमाणामध्ये आज मान्य झालेले आपल्याला दिसून येते. मित्रांनो, रॅगिंगच्या बळींना अनेकदा गंभीर मानसिक त्रास होतोच, ज्यामुळे नैराश्य, चिंता आणि आत्महत्येचे विचारही विद्यार्थ्याच्या मनामध्ये येऊ शकतात. काही अत्यंत प्रकरणांमध्ये रॅगिंगमुळे प्राणघातक घटना सुद्धा घडल्या आहेत, ज्यात विद्यार्थ्यांवर झालेल्या अपघाताचा सामना न करता स्वतःचा जीव यामध्ये घेतला गेलेला आहे आणि असे आढळून सुद्धा आलेले आहेत. मित्रांनो, रॅगिंगचे परिणाम केवळ पीडितापर्यंतच मर्यादित नाहीत, गुन्हेगारांनाही दीर्घकाळ त्रास सहन करावा लागतो. जसे की रॅगिंगमध्ये गुंतलेल्या गंभीर शिस्तभंगांची कारवाई होऊ शकते, ज्यामधून संस्थेतून निलंबित किंवा हकालपट्टी यामध्ये समाविष्ट आहे. शिवाय ते हिंसा आणि असहिष्णुतेची संस्कृती वाढवते, ज्याचे शैक्षणिक संस्थेच्या एकूण वातावरणावर दूरगामी परिणाम सुद्धा होऊ शकते. रॅगिंगचे गंभीर परिणाम ओळखून भारतासह अनेक देशांनी या प्रथेला आळा घालण्यासाठी अनेक कठोर कायदे लागू केले आहेत. सोबतच भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये रॅगिंगवर बंदी घातली आहे आणि विद्यापीठ अनुदान आयोगाने म्हणजेच युजीसीने रॅगिंगच्या घटनांची तक्रारी करण्यासाठी विशेष हॉटलाईन सुद्धा सेट केलेली आहे. मित्रांनो, कायदेशीर उपाय आवश्यक असले तरी रॅगिंग विरुद्धचा लढा समाज आणि व्यक्तींच्या सक्रिय सहभागाशिवाय जिंकता येणार नाही. रॅगिंगला परंपरा मानणारी मानसिकता बदलण्यासाठी सामूहिक प्रयत्न होण्याची अत्यंत गरज आहे. सर्वांसाठी सुरक्षित आणि स्वागतार्ह वातावरण निर्माण करण्यासाठी शैक्षणिक संस्था, पालक आणि विद्यार्थ्यांनी स्वतः एकत्र काम केले पाहिजे. विद्यार्थ्यांना त्यांनी साक्षीदार किंवा अनुभवलेल्या रॅगिंगच्या कोणत्याही घटनेची तक्रार करण्यास प्रोत्साहित केले पाहिजे. पीडितांना त्यांचे अनुभव शेअर करण्यासाठी आणि मदत मागण्यासाठी सुरक्षित जागा उपलब्ध करून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे. शिवाय वरिष्ठ विद्यार्थ्यांना त्यांच्या कृतींच्या परिणामांची जाणीव करून दिली पाहिजे आणि त्यांना त्रास देण्याऐवजी मार्गदर्शक म्हणून काम करण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. रॅगिंगचा मुकाबला करण्यासाठी पालकांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यांनी आपल्या मुलांना रॅगिंगच्या धोक्यांबद्दल शिक्षित केले पाहिजे आणि त्याविरुद्ध उभे राहण्यासाठी प्रोत्साहित केले पाहिजे. मित्रांनो, मुक्त संवादाला चालना देऊन पालक आणि त्यांच्या मुलांना कॉलेजमध्ये भेडसावणाऱ्या कोणत्याही समस्यांवर चर्चा करण्यास अधिक सोयीस्कर वाटू शकतात. तर मित्रांनो, हे आहे महाराष्ट्र शासनाचे राजपत्र, ज्यामध्ये पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी महाराष्ट्र रॅगिंग अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव प्रकाशित करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, महाराष्ट्र रॅगिंग प्रतिबंधक कायदा एकोणीसशे नव्याण्णव हा सुमारे आठ सेक्शन्समध्ये विभागण्यात आले आहे, ज्यामध्ये सेक्शन आठ मध्ये कायद्याचे संक्षिप्त नाव आणि त्याचा प्रारंभ कधी झाला या गोष्टी अंतर्भूत केलेल्या आहेत. त्यानंतर सेक्शन दोन मध्ये कायद्याची व्याख्या दिलेली आहे. सेक्शन तीन मध्ये रॅगिंगवर कशा पद्धतीने बंदी आणली जाऊ शकते या गोष्टी अंतर्भूत केलेल्या आहेत. सेक्शन चार मध्ये रॅगिंगसाठी शिक्षा दिलेली आहे. सेक्शन पाच मध्ये विद्यार्थ्याला कशा पद्धतीने काढून टाकू शकतो या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यानंतर सेक्शन सहा मध्ये विद्यार्थ्यांचे निलंबन देण्यात आलेले आहे आणि सेक्शन सात मध्ये प्रोत्साहन देण्यात आले आहे आणि सेक्शन आठ मध्ये नियम बनवण्याचा अधिकार कोणाला आहे या गोष्टी दिलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र रॅगिंग प्रतिबंधक कायदा एकोणीसशे नव्याण्णव हा एकोणीसशे नव्याण्णवचा क्रमांक तेहतीसचा कायदा आहे. लक्ष द्या, महाराष्ट्र रॅगिंग प्रतिबंधक कायदा एकोणीसशे नव्याण्णव हा एकोणीसशे नव्याण्णवच्या क्रमांक तेहतीसचा कायदा आहे. त्यानंतर या कायद्याला तेरा मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी राज्यपालांची मान्यता मिळाली होती आणि मान्यता मिळाल्यानंतर प्रथम पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी महाराष्ट्र सरकारच्या राजपत्रामध्ये प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शैक्षणिक संस्थांमध्ये रॅगिंग प्रतिबंधित करण्यासाठी विशेष कायदा करणे गरजेचे होते, म्हणून भारतीय प्रजासत्ताकाच्या पन्नासाव्या वर्षी तो अधिनियमित करण्यात आलेला आहे. या गोष्टी आपण आज आपण पुढे बघणार आहोत.
तर मित्रांनो, सेक्शन एक मध्ये संक्षिप्त शीर्षक आणि प्रारंभ देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या कायद्याला महाराष्ट्र रॅगिंग प्रतिबंधक कायदा एकोणीसशे नव्याण्णव असे म्हणता येईल आणि राज्य सरकारने अधिकृत राजपत्रामध्ये, म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारने अधिकृत राजपत्रातील अधिसूचनेद्वारे नियुक्त करेल त्या तारखेपासून ते अंमलात येईल. म्हणजेच पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव हा या दिवशी या कायद्याला महाराष्ट्रामध्ये मान्यता मिळाली आणि तो कायदा एक पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव पासून लागू करण्यात आला आहे. तर मित्रांनो, सेक्शन दोन मध्ये कायद्याच्या व्याख्या देण्यात आलेल्या आहे आणि या व्याख्यांमध्ये तीन पद्धतीच्या व्याख्या दिल्या आहेत. त्यामध्ये शैक्षणिक संस्था म्हणजे काय, त्यानंतर शैक्षणिक संस्थेचे प्रमुख कोणाला म्हणावे आणि रॅगिंग म्हणजे काय. तर मित्रांनो, महत्वाच्या व्याख्या पाहताना शैक्षणिक संस्था म्हणजे काय, तर कोणती अशी संस्था जी शिक्षण देते, जसे की महाविद्यालय, बोर्डिंग, वसतिगृह, ट्रेनिंग क्लासेस इत्यादी. उदाहरण बघायचे झाल्यास एका कॉलेजचे हॉस्टेल हे देखील या कायद्यात शैक्षणिक संस्था म्हणून धरले जाऊ शकते, जाऊ शकते नाही जाऊ शक जाते. तर शैक्षणिक संस्थेचे प्रमुख म्हणजे कोण? शैक्षणिक संस्थेचे प्रमुख म्हणजे त्यामध्ये कुलगुरू आले, वैद्यकीय विद्याशाखेचे डीन आले, संस्थेचे संचालक किंवा प्राचार्य, मुख्याध्यापक किंवा शैक्षणिक संस्थेच्या व्यवस्थापनासाठी जी कोणी व्यक्ती जबाबदार असेल ती व्यक्ती. नंतर रॅगिंग म्हणजे काय? तर रॅगिंग म्हणजे कोणत्याही शैक्षणिक संस्थेतील विद्यार्थ्याला शारीरिक किंवा मानसिक हानी, शारीरिक किंवा मानसिक हानी पोहोचवणारे किंवा भयभीत करणारे किंवा भीती वाटणारे किंवा लज्जित करणारे तसेच लाजीरवाणे करणारे कोणतेही कृत्य करणे याला रॅगिंग असे म्हणू शकतो. म्हणजेच सोप्या भाषेत बोलायचे झाल्यास विद्यार्थ्याला शारीरिक किंवा मानसिक त्रास देणारे वर्तन म्हणजे रॅगिंग. उदाहरण बघायचे झाल्यास नवीन विद्यार्थ्याला अपमानास्पद प्रश्न विचारणे, त्याला सगळ्यांसमोर गाणं गाण्यास किंवा नाचायला लावणे, त्यानंतर शिवीगाळ करणे, सोबत धमकी देणे, नंतर जबरदस्तीने काहीतरी करायला लावणे, या गोष्टी यामध्ये अंतर्भूत असतात रॅगिंगच्या बाबतीत. त्यानंतर सेक्शन तीन मध्ये रॅगिंगवर बंदी देण्यात आलेली आहे. म्हणजेच कोणत्याही शैक्षणिक संस्थेत किंवा बाहेर रॅगिंग करण्यास मनाई आहे. सेक्शन चार म्हणजे रॅगिंगसाठी शिक्षा देण्यात आलेली आहे. यामध्ये जो कोणी कोणत्याही शैक्षणिक संस्थेत किंवा बाहेर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे रॅगिंग करताना आढळल्यास त्यात त्याचा सहभाग होतो. सोबतच त्याला कोणी प्रोत्साहन देत असेल किंवा त्याचा प्रसार करत असेल त्याला सुद्धा दोषी ठरवल्यास दोन वर्षांपर्यंतच्या कारावासाची शिक्षा आणि दहा हजार रुपयापर्यंतची दंडाची शिक्षा होऊ शकते. उदाहरण बघायचे झाल्यास जर कोणी सिनियर विद्यार्थ्यांनी नवीन विद्यार्थ्याला अपमानित केलं, समजा जर कोणी सिनियर विद्यार्थ्यांनी नवीन विद्यार्थ्याला अपमानित केलं तर त्यांच्यावर देखील ही शिक्षा होऊ शकते, ज्याची शिक्षा आहे जास्तीत जास्त दोन वर्षांपर्यंत आणि दंड दहा हजार पर्यंत होऊ शकते. त्यानंतर सेक्शन सेक्शन पाच मध्ये रॅगिंग करणाऱ्या विद्यार्थ्याला शिक्षण संस्थेतून काढून टाकले जाईल हे देण्यात आलेले आहे. म्हणजेच आणि सोबतच पाच वर्षे कोणत्याही शैक्षणिक संस्थेत त्याचा प्रवेश नाकारण्यात येईल. मित्रांनो, कलम चार अंतर्गत गुन्ह्यात दोषी आढळलेल्या कोणत्याही विद्यार्थ्याला शैक्षणिक संस्थेतून काढून टाकले जाईल आणि अशा विद्यार्थ्याला अशा काढून टाकण्याच्या आदेशाच्या तारखेपासून अशा काढून टाकण्याच्या आदेशाच्या तारखेपासून पाच वर्षांच्या कालावधीसाठी इतर कोणत्याही शैक्षणिक संस्थेत प्रवेश दिला जाणार नाही. उदाहरण बघायचे झाल्यास एक राघव नावाचा विद्यार्थी आहे ज्याने कॉलेजमध्ये नवीन मुलाला धमकावले, त्याला दोषी ठरवल्यानंतर त्याला कॉलेजमधून काढून टाकण्यात आले आणि पाच वर्ष कोणत्याही कॉलेजमध्ये त्याला प्रवेश मिळणार नाही, ही तरतूद या कायद्यामध्ये दिलेली आहे. विद्यार्थ्यांचे निलंबन. आता विद्यार्थ्यांचे निलंबन कशा प्रकारे करता येते? तर मित्रांनो, रॅगिंगची तक्रार आणि पुढील कारवाई आपणास दिसून येते, ज्यामध्ये तक्रार केल्यावर संस्थेचे प्रमुख सात दिवसात चौकशी करतील, तक्रार खरी वाटल्यास संशयित विद्यार्थ्याला निलंबित करतील आणि पोलिसांकडे तशी तक्रार पाठवली जाईल. तक्रार खोटी असल्यास काय होईल, तर तक्रारदाराला लेखी स्वरूपात माहिती दिली जाईल. उदाहरण बघायचे झाल्यास स्मिता नावाच्या विद्यार्थिनीने रॅगिंगची तक्रार केली, चौकशीत ते खरे असल्याचे आढळले, त्यामुळे दोषी विद्यार्थ्याला निलंबित करण्यात आले. कलम सहा अंतर्गत तक्रार प्रक्रियेची रचना पुढील प्रमाणे आहे, जसे की तक्रार प्राप्त झाल्यानंतरची कारवाई. कोण करू शकतोय तक्रार, तर स्वतः विद्यार्थी किंवा पालक किंवा शिक्षक. तर तक्रार कुठे करावी या प्रश्नाचे उत्तर जर पाहायचं झालं तर शैक्षणिक संस्थेच्या प्रमुखांकडे, उदाहरणार्थ प्राचार्य, संचालक, मुख्य मुख्याध्यापक इत्यादी कोणाहीकडे तक्रार करू शकते. तर मित्रांनो, तक्रार मिळाल्यानंतर सात दिवसाच्या आत चौकशी करणे बंधनकारक आहे. जर प्रथमदर्शी तक्रार खरी वाटली तर संबंधित विद्यार्थ्याला तात्काळ निर्माण निलंबित करण्यात येईल. तसेच तक्रार पोलीस ठाण्यास पाठवले जाईल, जेथे संस्था आहे त्या क्षेत्रामध्ये. सपोज तक्रार खोटी आढळल्यास, जर चौकशीनंतर तक्रारमध्ये तथ्य नसेल तर प्रमुखाने तक्रारदारास लेखी स्वरूपात वस्तुस्थिती कळवले येईल. मानण्यात आलेले प्रोत्साहन म्हणजेच प्रमुखाने दुर्लक्ष केल्यास त्याला ही शिक्षा, प्रमुखास दुर्लक्षित केले त्यालाही शिक्षा होऊ शकते. जर शैक्षणिक संस्थेचे प्रमुख रॅगिंगची तक्रार झाल्यावर कलम सहा मध्ये नमूद केलेल्या पद्धतीने कारवाई करण्यास अयशस्वी झाले किंवा दुर्लक्ष केले तर अशा व्यक्तीने रॅगिंगच्या गुन्ह्याला प्रोत्साहन दिले आहे असे सुद्धा मानले जाईल आणि दोषी आढळल्यास कलम चार मध्ये तरतूद केल्याप्रमाणे शिक्षा होईल.
जसे की महाराष्ट्र रॅगिंग प्रतिबंधक कायदा एकोणीसशे नव्याण्णव मधील कलम सहा हे विद्यार्थ्याला निलंबन व तक्रार प्रक्रियेची रचना स्पष्टपणे सांगते. या कलमात रॅगिंगच्या तक्रारीवर शैक्षणिक संस्थेने अशी कारवाई करावी हे ठरवले आहे. उदाहरण बघायचे झाल्यास, जर एका विद्यार्थ्याने हॉस्टेलमध्ये एका सिनियर विद्यार्थ्यांविरोधात रॅगिंगची तक्रार केली तर प्राचार्य त्या तक्रारीची सात दिवसात चौकशी करून ती खरी वाटल्यास त्या विद्यार्थ्याला निलंबित करतील आणि पोलिसात तक्रार देखील करतील. पुढे तक्रार आणि चार्ट दिलेला आहे, ज्यामध्ये तक्रार कोण करू शकतो, विद्यार्थी, पालक, शिक्षक हे तक्रार करतील. प्राथमिक चौकशी कशा पद्धतीने होईल, तर सात दिवसात चौकशी होईल, ज्यामध्ये तक्रार खरी आहे की खोटी आहे ही गोष्ट जाणून घेतल्या जातील. त्यानंतर तक्रार खरी असल्यास विद्यार्थी निलंबित होऊ शकते किंवा पोलिसांकडे ती तक्रार पाठवल्या जाऊ शकते. तक्रार खोटी आढळल्यास तक्रारदारास लेखी उत्तर देण्यात दिले जाईल. अंतिम निर्णय शैक्षणिक संस्थेच्या प्रमुखाचा हा अंतिम निर्णय असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सेक्शन आठ मध्ये नियम बनवण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणजेच सरकार या कायद्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे होण्यासाठी कोणतेही नियम बनवू शकते. जसे की राज्य सरकार अधिकृत राजपत्रात अधिसूचना प्रकाशित करून या कायद्याच्या सर्व किंवा कोणत्याही उद्देशांच्या पूर्ततेसाठी नियम बनवू शकते. नंतर या अधिनियमान्वये करण्यात आलेला प्रत्येक नियम तो तयार करण्यात आल्यानंतर शक्य असेल तितक्या लवकर राज्य विधानमंडळाचे अधिवेशन चालू असताना एकाच अधिवेशनात किंवा लागोपाठच्या दोन किंवा अधिक अधिवेशनात एकूण तीस दिवसांची होईल इतक्या मुदतीकरिता राज्य विधिमंडळाच्या प्रत्येक सभागृहापुढे ठेवण्यात येईल आणि ज्या अधिवेशनात तो अशा रीतीने ठेवण्यात आला असेल ते अधिवेशन किंवा त्यांच्या लगत नंतरचे अधिवेशन समाप्त होण्यापूर्वी त्या नियमात कोणताही फेरबदल करण्यास दोन्ही सभागृहे कबूल होतील किंवा नियम करू नये म्हणून दोषी सभागृहे निर्णय घेतील. तर असा हा निर्णय राजपत्रात अशा निर्णयाबद्दल ती अधिसूचना प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून अशा फेरबदल केलेल्या स्वरूपात अंमलात येईल. तर मित्रांनो, रॅगिंग विरुद्ध कारवाई या बाबतीत जाणून घेऊया. तर पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव पासून लागू झालेल्या महाराष्ट्र रॅगिंग प्रतिबंधक कायद्यात रॅगिंग विरुद्ध कारवाई खालील तरतुदी आहेत. जसे की कोणत्याही शैक्षणिक संस्थेत किंवा बाहेर रॅगिंग करण्यास मनाई आहे. जो कोणी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे कोणत्याही शैक्षणिक संस्थेत किंवा बाहेर रॅगिंग करतो, त्यात सहभागी होतो किंवा त्याचा प्रचार करतो, तो जर दोषी आढळल्यास त्याला दोन वर्षापर्यंतच्या कारावास आणि किंवा दहा हजार रुपयापर्यंतच्या दंडाची शिक्षा होऊ शकते. रॅगिंगच्या गुन्ह्यात दोषी आढळलेल्या कोणत्याही विद्यार्थ्याला शैक्षणिक संस्थेतून काढून टाकले जाईल आणि अशा विद्यार्थ्याला अशा काढून टाकण्याच्या आदेशाच्या तारखेपासून पाच वर्षांच्या कालावधीसाठी इतर कोणत्याही शैक्षणिक संस्थेत प्रवेश दिला जाणार नाही, हे सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. सोबतच जेव्हा जेव्हा कोणताही विद्यार्थी किंवा परिस्थितीनुसार पालक किंवा शैक्षणिक संस्थेचा शिक्षक रॅगिंगची लेखी तक्रार शैक्षणिक संस्थेच्या प्रमुखांकडे करतो, तेव्हा शैक्षणिक संस्थेचे प्रमुख वरील तरतुदींना बाधा न आणता तक्रार मिळाल्यापासून सात दिवसांच्या आत तक्रारीत नमूद केलेल्या प्रकरणाची चौकशी करतील आणि जर प्रथमदर्शी ते खरे आढळले तर ज्या विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल आहे त्यांना निलंबित करतील आणि पुढील कारवाईसाठी ती तक्रार त्वरित शैक्षणिक संस्था असलेल्या क्षेत्राच्या कोणत्याही अधिकार क्षेत्रातील पोलीस ठाण्यात पाठवतील. जर शैक्षणिक संस्थेच्या प्रमुखाने चौकशी केल्यानंतर प्रथमदर्शी प्राप्त झालेल्या तक्रारीत कोणताही तथ्य आढळले नाही तर तक्रारदाराला लेखी वस्तुस्थिती कळवेल आणि शैक्षणिक संस्थेच्या प्रमुखाचा निर्णय हा अंतिमतः असेल. यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट मानणे आवश्यक आहे ती म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय किंवा सरकारने रॅगिंग कायद्याच्या प्रतिबंधात जारी केलेले आदेश जेव्हा आणि जेव्हा जारी केले जातील तेव्हा लागू होतील, ते सर्व संबंधितांवर बंधनकारक असतील. तर मित्रांनो, रॅगिंग ही एक धोकादायक आणि कालबाह्य प्रथा आहे ज्याला आधुनिक शैक्षणिक संस्थांमध्ये स्थान नाही. या धोक्याला आळा घालण्यासाठी कायदेशीर उपाय महत्त्वाचे असले तरी सांस्कृतिक परिवर्तनही तितकेच महत्त्वाचे आहे. विद्यार्थी, पालक आणि शैक्षणिक संस्थांनी रॅगिंगचे उच्चाटन करण्यासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि आश्वासक वातावरण निर्माण करण्यासाठी एकत्र काम केले पाहिजे. असे केल्यानेच आपण हे सुनिश्चित करू शकतो की शैक्षणिक संस्था ही भीती आणि धमकावण्याऐवजी शिकण्याची आणि वाढीची ठिकाणे राहतील. तर मित्रांनो, हे काही महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत जे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून उपयुक्त ठरू शकते. महाराष्ट्र रॅगिंग प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर मित्रांनो, पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी हा कायदा लागू झाला आणि तेरा मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी राज्यपालांनी याला मंजुरी दिली होती. रॅगिंग करणाऱ्या विद्यार्थ्याला जास्तीत जास्त किती वर्षांची शिक्षा होऊ शकते? तर दोन वर्षाची शिक्षा होऊ शकते आणि दंड दहा हजार रुपयापर्यंतचा होऊ शकते. रॅगिंगची तक्रार आल्यावर शैक्षणिक संस्थेच्या प्रमुखाने किती दिवसात चौकशी करावी? तर सात दिवसामध्ये. रॅगिंग केल्यास संबंधित विद्यार्थ्याला किती वर्षासाठी कोणत्याही शैक्षणिक प्रवेश नाकारता येतो? तर विद्यार्थ्याला पाच वर्षापर्यंत शैक्षणिक संस्थेत प्रवेश नाकारता येतो. सोप्या भाषेत जर बोलायचे झाल्यास तर रॅगिंग म्हणजे काय? तर रॅगिंग म्हणजे कोणत्याही शैक्षणिक संस्थेतील विद्यार्थ्याला शारीरिक किंवा मानसिक हानी पोहोचवणारे किंवा लज्जास्पद करणारे कृत्य करणे अशा बाबी यामध्ये अंतर्भूत असतात. उदाहरणार्थ बघायचे झालं तर धमकी देणे आणि किंवा अपमानास्पद वर्ण वर्तन करणे. त्यासोबत पुढील प्रश्न जर बघायचे झाल्यास तर रॅगिंग करणाऱ्या व्यक्तीला कोणत्या शिक्षा मिळू शकतात? तर दोन वर्षांपर्यंत कारावास आणि दहा हजार रुपयांपर्यंत दंड. त्याचबरोबर इथे एक गोष्ट इम्पॉर्टंट आहे की त्याचबरोबर संस्थेतून काढून टाकणे आणि पाच वर्षे कोणत्याही शैक्षणिक संस्थेत प्रवेश नाकारण्याची शिक्षा यामध्ये लागू होऊ शकते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. I hope तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असेल. धन्यवाद.